अहिल्यानगरमधील सीना नदीला पूर आलाय. पुरामुळे नदीचं पाणी नगर शहरात शिरलंय. शहराच्या नेप्ती परिसरात गुडघाभर पाणी साचलंय. काल रात्रभर झालेल्या पावसामुळे गुडघा एवढा पाणी साचलंय, तर अनेकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. शहराच्या नेप्ती परिसरात सीना नदीचं पाणी साचल्यानं अनेक लोक पाण्यात अडकले. तर नगर कल्याण महामार्ग देखील ठप्प झालाय. महामार्ग ठप्प झाल्यानं वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली. पूर परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेर सय्यद यांनी. ही दृश्य आपण पाहू शकतोय. गुडघ्या इतकं पाणी अहिल्यानगर शहरामध्ये साचलेलं आहे. सीना नदीला पूर आलाय आणि त्यामुळं ते पाणी शहरात शिरलंय. त्यामुळे ही परिस्थिती शहरामध्ये, अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. गुडघ्या इतक्या पाण्यातून नागरिक प्रवास करतायत, पायी जातायत. ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतोय. पुरामुळे नदीचं पाणी नगर शहरात शिरलं आणि त्यामुळं याची परिस्थिती. ही दृश्य आपण पाहू शकतोय ड्रोनच्या माध्यमातून टिपलेली. खरं तर हा शहराचा भाग आहे. दोन घरांच्या मध्ये जिथं जमीन असणं अपेक्षित आहे तिथं नदीप्रमाणे पाणी असल्याचं आपल्याला दिसतंय. याचा आढावा घेतलाय प्रतिनिधी उमेर सय्यद यांनी.
अहिल्यानगर शहरामध्ये काल रात्रभर मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे सीना नदीला पूर आलेला आहे. अक्षरशः नगर शहरामध्ये हा सीना नदीचा पाणी आता शिरलेला आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी सीना नदीला पूर आलेला आहे आणि हा नेप्ती चौक आहे आणि या चौकामध्ये अक्षरशः संपूर्ण पाणी घुसलेलं आहे. लोकांच्या घरामध्ये हा पूर्णपणे पाणी शिरलेलं आहे. जर आपण बघितलं तर सीना नदीच्या पलीकडे नेप्ती हा एक गाव आहे, छोटी वस्ती आहे. त्या वस्तीचा देखील संपर्क तुटलेला आहे. अनेक घरं पाण्याखाली गेलेले आहेत, अनेक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. अनेक कुटुंब जे आहेत तर ते नदीच्या पलीकडं अडकून पडलेले आहेत. कुठेतरी 13 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर पर्यंत गेले 10 दिवस नगरमध्ये, नगर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होता. त्यानंतर 2 ते 3 दिवस पाऊस थांबला. मात्र नगर कल्याण महामार्गाची जी वाहतूक आहे ती पर्याय मार्गाने वळवलेली आहे. इकडे जर बघितलं तर लोकांना जाण्या येण्यासाठी आता जागा राहिलेली नाहीये. पूर्णपणे नेप्ती परिसरामध्ये गुडघ्याभर इतका पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी नगर शहराचं देखील जनजीवन विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे आता हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानंतर आणखीन 2 दिवस जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. उमेर सय्यद, pudhari news, ahilyanagar.